Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी कोणी एकवीस दिवसांची कोणी अकरा दिवसांच्या सेवा चालू केलेल्या आहेत. त्यासोबत आपल्याला एक सेवा करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फक्त काय लागणार आहे तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे औदुंबराचं वृक्ष म्हणजे ज्याला आपण उंबराचं झाड म्हणतो असं असणं खूप गरजेचं आहे. आणि या औदुंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही जर वस्तू तुम्ही अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल, संकट दूर होऊन दत्त महाराज स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत, त्यामुळे आपल्याला हा उपाय स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करायचा आहे. हा उपाय करायला जाण्यापूर्वी तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, एका तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्यामध्ये कच्चं गाईचं दूध तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, हळद, कुंकू, अक्षता, फुले, पिवळी कलरची मिठाई असेल, धूप, दीप, अगरबत्ती, दिवा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे. दोन वाती एकत्र करून एका वातीचा असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. अष्टगंध घ्या, अक्षता घ्या, हे सर्व घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे औदुंबराचं वृक्ष प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला असतं तिथे घेऊन जायचं आहे. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपली नित्य देवपूजा, तुळशी मातेची पूजा, त्याचप्रमाणे सूर्यदेवांना अर्घ्य हे सर्व करायचंच आहे. प्रकट दिन म्हटलं की स्वामींची विशेष पूजा हे सर्व करून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा यामध्ये या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू नका. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी तिथे तुम्ही औदुंबराला नमस्कार करा. सर्वात आधी आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचं, तांदळाचं किंवा मग हळदीचं आसन ठेवा आणि त्यावरती दिवा तुपाचा जो आहे तो प्रज्वलित करा. दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करा. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला जे पाणी आपण तांब्याच्या तांब्यामध्ये नेलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण साखर आणि गाईचं दूध टाकलेलं आहे, ते तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. ते अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असं म्हणत तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या मुळाशी हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुमच्या कपाळी लावून घ्यायचं आहे, कारण औदुंबर वृक्षाच्या मुळाशी चौसष्ट योगिनींचा वास असतो. औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच दत्त महाराजांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे, अक्षता वाहायच्या आहेत, फुले वाहायचे आहेत, त्याचप्रमाणे अगरबत्ती, धूप हे सर्व लावून घ्यायचं आहे. तुम्ही मिठाई म्हणून कुठल्याही कलरची, पिवळ्या कलरची मिठाई तुम्ही न्या, घरी बनवा किंवा विकत आणली तरीसुद्धा चालेल. फळे तुम्ही अर्पण करू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकवीस अक्षता घ्यायच्या आहेत, एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत जे अखंड असतील, कसलेही तुटलेले फुटलेले नसतील. असे जे एकवीस तांदळाचे दाणे आहेत ते तुम्हाला हळदीने पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे एकवीस दाणे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि एकदाच ते सर्व तांदूळ तुम्हाला दत्त महाराजांना म्हणजेच औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचा आहे. ते करून झाल्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. ते झाल्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असतानाही तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्रजप चालू ठेवायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर परत तुम्ही औदुंबर वृक्षापाशी बसा. तिथं तुम्ही शांत होऊन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे, ही सेवा केलेली आहे, ते तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामींना सांगायचं आहे. अगदी कळकळीने सांगायचं आहे आणि तुम्हाला सांगितल्यानंतर नमस्कार करायचा आहे. बघा, कुठलाही उपाय जेव्हा आपण श्रद्धेने करतो तेव्हा त्या उपायाची अनुभूती आपल्याला येतेच. त्यामुळे श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, विश्वास ठेवून करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपण जिथे पाणी घातलेलं होतं औदुंबराच्या वृक्षाला, त्याच्या मुळाशी माती ओली होते, ती माती तुम्हाला थोडीशी एका कागदामध्ये किंवा एका डिशमध्ये घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. तिथे तो पेपर तुम्हाला मातीचा जो आहे तो तसाच तिथे देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याचीसुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे आणि पूर्ण दिवसभर प्रकट दिनाच्या पूर्ण दिवसभर तो पेपर आणि ती माती तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. प्रकट दिन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही माती तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या झाडांच्या मातीमध्ये, शेतातल्या मातीमध्ये किंवा कुंड्या असतील तर त्याच्या मातीमध्ये विसर्जित करायची आहे किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित केली तरीसुद्धा चालेल. या उपायाने शंभर टक्के अनुभूती येते. फक्त हा उपाय करताना श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, फक्त करायचा आहे म्हणून करू नका. तर मनामध्ये जर श्रद्धा असेल ना तर या उपायाची तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या तुमची पूर्ण होणार, संकट दूर होणार. तर स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना मी त्यांची चरणी करते. तुमची सर्व संकटं दूर हो. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या इन ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth, bless you all.